शेतकरी बंधूंनो, आपले बरेचसे शेतकरी बंधू राऊंड अप याचा वापर तणनाशक म्हणून त्या ठिकाणी करतात, परंतु पाहिजे ते रिझल्ट आपल्या शेतकरी बंधूंना त्या ठिकाणी येत नाही. आपण जर पाहिलं तर अगोदर आपण जर 100 ml जरी त्या ठिकाणी राऊंड अप वापरलं तरी खूप चांगले रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी येत होते, परंतु आता 200 ते 250 ml पर्यंत आपण आलो, परंतु पाहिजे तसे रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी येत नाही. तर याचे काय कारण आहेत हे संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती स्वभाषेमध्ये त्या ठिकाणी आपण पाहू. व्हिडिओ आपण पूर्ण पहा. तर राऊंड अप हे झालं याचं विक्रीचं नाव. यामध्ये जो घटक आहे तो म्हणजे ग्लायफोसेट 41%. ग्लायफोसेट 41% कोणत्याही कंपनीचं आपण त्या ठिकाणी उत्पादन जो आहे तो घेऊ शकता. आणि हे उत्पादन घेतल्यानंतर आपल्याला दोन गोष्टी यामध्ये ऍड करायच्या आहेत, ते म्हणजे 100 ग्रॅम युरिया आणि एक निंबू. आता हे 100 ग्रॅम युरिया आणि एक निंबू त्या ठिकाणी काय काम करते, तर हा जो युरिया आहे, जे आपलं तण असते, जे आपलं गवत असते, त्याला चांगल्या पद्धतीने हिरवेपणाचा आकार किंवा हिरवा कलर आणण्याचं काम जो आहे तो करते. आणि जेवढं तण हिरवं तेवढ्या जलद गतीनं आपलं तण जे आहे तर त्या ठिकाणी मरते. पण हे गोष्ट आपण लक्षात घ्या. तर निंबू काय काम करते? निंबू एक चांगल्या पद्धतीनं पीएच बॅलन्सर म्हणून त्या ठिकाणी काम करते. आपल्या पाण्याचा जो पीएच आहे तो त्या ठिकाणी कमी जास्त झाला असेल तर चांगल्या पद्धतीने पीएच मेंटेन किंवा पीएच बॅलन्सर म्हणून त्या ठिकाणी निंबू जो आहे तो काम करते. म्हणून एक पूर्णपणे निंबू आपल्या पंपामध्ये त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि 100 ग्रॅम युरिया आपल्या त्या ठिकाणी घ्यायचा आहे. याच्या सहाय्याने आपण कमी डोस तरी घेतला तरी चांगले रिझल्ट जे आहेत ते आपले येतील. म्हणजे 100, 110, 120 पर्यंत जरी आपण डोस घेतला तर संपूर्ण गवतचा नायनाट आपल्या या फक्त दोन गोष्टी वापरल्यामुळे त्या ठिकाणी होतात. आणि कमी खर्चामध्ये प्रत्येक शेतकरी बंधूच्या घरी युरिया नत्र आपला हा युरिया असतोच आणि निंबू त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक घरी सुद्धा निंबू झाड जे आहे ते असतेच. कमी खर्चामध्ये आपण हा उपाय जो आहे तो त्या ठिकाणी करू शकता. हे जे राऊंड अप आहे म्हणजे ग्लायफोसेट, हे नॉन सिलेक्टिव्ह त्या ठिकाणी हर्बिसाइड आहे. म्हणजे आपल्या पिकावर पडो किंवा तणावर पडो, संपूर्णपणे गवतासुद्धा नायनाट करते आणि चुकीने जर आपल्या पिकावर जर उडलं तर पीक सुद्धा मरण पावते. म्हणून ग्लायफोसेट राऊंड अप वापरताना अत्यंत काळजीपूर्वक त्या ठिकाणी आपण वापरा. आपल्या पिकामध्ये जर आपण हे वापरत असाल तर चांगल्या पद्धतीनं कॅप, चांगले टोप लावून आपण हे राऊंड अप ग्लायफोसेट त्या ठिकाणी फवारणी करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर या निंबूचा आणि युरियाचा जर अनुभव घ्यायचा असेल तर आपण एका पंपामध्ये फक्त ग्लायफोसेट टाका आणि दुसऱ्या पंपामध्ये ग्लायफोसेट अधिक युरिया आणि निंबू हे टाका. रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. शेतकऱ्यांना वेळोवेळी योग्य आणि कामाची माहिती मिळावी त्यासाठी नेहमीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणजे छोटी छोटी गोष्टी, आता हे जे निंबू आणि युरिया आहे अतिशय कमी खर्चामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला हा प्रयोग जो आहे तो करू शकतो आणि 100% गवताचा नायनाट जो आहे तो त्या ठिकाणी होणार आहे. आणि डोस कमी खर्चामध्ये म्हणजे आपल्या राऊंडअपचा सुद्धा डोस कमी होणार आहे आणि गवताचा सुद्धा चांगल्या पद्धतीने नायनाट जो आहे तो होणार आहे. शेतकरी हितार्थ खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, सुद्धा आपण अवश्य पाहावे. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक अवश्य करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. या व्हिडिओमध्ये इथेच थांबू, परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.